सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 7 ऑगस्ट 2025 गुरुवार. उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. आजच राज्यामध्ये बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे, वातावरण बदललेले आहे. मात्र उद्यापासून राज्यात पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. उद्यापासून म्हणजेच 7, 8 आणि 9 ऑगस्ट रोजी राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच संपूर्ण विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसरामध्ये मागील प्रमाणेच आपल्याला पुन्हा एकदा मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात जो पाऊस होईल त्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या सर्वत्र परिसरात उद्या परवा 7-8 ऑगस्ट रोजी सर्वत्र पाऊस होणार आहे. यामधील एकही भाग आपल्याला पावसा वाचून वंचित राहिलेला पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर हा आता वाढत जाणार आहे, सर्वत्र मोठा पाऊस होणार आहे. तसेच कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला उद्या परवा 2 दिवस मोठा पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, हवामान खात्याने उद्याच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी, जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री खानदेशच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 7 तारखेप्रमाणेच 8 ऑगस्ट रोजी देखील महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार आहे. मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र पाऊस होईल. याप्रमाणेच आपल्याला 9 आणि 10 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठा पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये चांगला पाऊस होणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आठवड्यात राज्यात सर्वत्र पाऊस असेल. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला या महिन्यात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. दुष्काळाची स्थिती महाराष्ट्रात कुठेही असणार नाही. सर्व धरणं देखील यावर्षी आपले महाराष्ट्रातील भरले जातील. तरी सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे.